पुढच्या काही
एक शेवटचा प्रश्न, महायुतीचे उमेदवार अतुल बेनके यांचे दाऊदच्या संबंधित व्यक्तीचे रिलेशन आहे, त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा, देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशा प्रकारचं तुमची मागणी होती. अतुल बेनके सुद्धा पोलिसांना भेटले, तुमच्या विरोधात त्यांनी निवेदन दिलं, ते तुमच्यावर शंभर कोटीचा दावा ठोकणार होते, तुम्ही दोनशे कोटीचा त्यांच्यावर दावा ठोकणार होते. त्यांच्या शंभर कोटीच्या दाव्याचं तुम्हाला काही नोटीस आले का आणि तुमचं दोनशे कोटीचं दावा ठोकण्याचं नोटीस इश्यू झाले का?
बघा, आता आपण आचारसंहितेमध्ये निवडणुका चालू आहे. तुम्ही ह्या विषयाशी सगळी सखोल चौकशी पोलिसांच्या ताब्यात मी माझा अर्ज करून दिलेला आहे. दावा ठोकायचा कधी? निष्पन्न झाल्यानंतर. आधी कसा ठोकणार ना? ते माझ्यावर ठोकू शकत ना मी त्याच्यावर.
त्यांचं म्हणणे माझी आबरू घालवली.
हा, ते निष्पन्न झाल्यानंतर ना, पण निष्पन्न तर होऊ द्या.
तुमच्याकडे असे काय पुरावे आहेत की अतुल बेनके दाऊदच्या संबंधित व्यक्तीबरोबर होतेच?
ते तुम्हाला आता कळेल ना, ही निवडणूक संपल्यानंतर हा विषय जर मांडलाय तर तो तडीत जाईलच ना. हा विषय आहे शेवटी, ही जबाबदारी आहे देशाच्या बाबतीमध्ये. आपल्याला सर्वात मोठा अभिमान कसला आहे, स्वाभिमान कसला आहे? देशाचा आहे. ते उत्तर त्यांना द्यायचे आहेत. त्यांनी मान्य केलं ना, मी हो मी लग्नात गेलतो. त्यांनी फक्त एवढंच म्हटलंय की तो माणूस तो नाहीये, आमचं म्हणणं की तोच माणूस आहे आणि तो माणूस तेव्हापासून फरार आहे असं आम्ही म्हटलेलो आहे.
तालुक्याची संस्कृती कुठेतरी बिघडते अशा प्रकारचे आरोप प्रत्यारोप होऊन असं वाटत नाही?
नाही, आता बघा, ज्या गोष्टीने आपली प्रतिमा मलिन होईल किंवा देशाचा स्वाभिमान किंबहुना सर्वसामान्याच्या माणसाच्या इज्जतीला जर घाला जात असेल तर अशा गोष्टीला आपण कोणीही त्याच्यामधून प्रायचित्त घेतलं पाहिजे. या गोष्टी आपल्याला होता का नाही, कोणी असो. हा विषय पोलिसांच्या ताब्यात गेल्यामुळे हा विषय संपलेला आहे. त्याच्यामुळे आता त्याची आपण वाट पाहूया. त्यांना सुद्धा अल्टिमेट दिलेली आहे की एक महिन्यामध्ये तुम्ही या सगळ्याची चौकशी ताबडतोब केली पाहिजे आणि सर्व थराने केली पाहिजे असं म्हटलेलं आहे. त्यामुळे हा विषय हा विषय तसा आता आता तरी या निवडणुकीच्या तोंडावर चर्चेला राहिली नाही, कारण ती गोष्ट जशी कळाली तसं मी सुद्धा दहा दिवस माझी झोप उडाली. मी पण त्याचा मार्गदर्शन घेतलं, माहिती घेतल्या, त्यांच्या पासपोर्टला गोपनीयतेला मी त्या ठिकाणी माहिती करून मी त्यांचे रिपोर्ट काढले आणि ते सत्य होते सगळे. ते सत्य रिपोर्ट त्यांनी सुद्धा मान्य केले, पण त्यांनी त्याच्यामध्ये काय केलं, म- मनभेद केलेला आहे. म्हणजे निवडणुकीच्या तोंडावर लोकांना वेगळं काय वाटतं, ते म्हटले की नाही तो माणूस तोच नाही, पण आमचं म्हणणं आहे आणि त्याचे पुरावे पण आहेत. त्या लग्नामध्ये खूप साऱ्या लोकांचे फोटो आलेले आहेत, ते फोटो पण उपलब्ध आहेत, खूप लोकांचे आहेत, त्यांचे तर खूप आहेत. ते सादर सादरीकरण होईल, ते उद्या नाही म्हणून पडले ते फोटो दाखवले जातील, तिथं चर्चा तर होईल, निर्णय तो करावा लागेल. शेवटी या सगळ्या गोष्टीला उत्तर हे आपण ज्या वेळेला हे कायदा आणि सुव्यवस्था याच्यावर जेव्हा तपास करेल, हा तपासाचा भाग आहे. मी काय म्हणतो हे महत्वाचं नाही, तपास महत्वाचा आहे. आणि माझा न्यायदेवतेवर विश्वास आहे, माझा भारतीय घटनेवर विश्वास आहे, मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या घटनेवर मला मला प्रचंड विश्वास आहे. त्यामुळे या विश्वासाच्या जोरावर उद्या न्यायनिवाडा होईल.